शुक्रवारी रात्री रांजणगाव MIDC जवळ स्कूटीचा धक्का लागल्याच्या कारणावरून वादावादी झाली. या वादातून मोहम्मद मुजम्मिल आणि मोहम्मद शकील या दोन तरुणांना ओंकार वाळके आणि विजय जगधने या दोघांनी जबर मारहाण केली. यामध्ये मुजम्मिल याचा जागीच मृत्यू झाला तर शकील हा जबर जखमी झाला. याबाबत खुनाचा गुन्हा नोंद झाला असून दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार समोर आले असून हफीज बागवान यांनी या घटनेचा थरारक अनुभव सांगितलाय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
काय भाऊ?
याचा भाऊ ज्याचा मर्डर झालाय ना, तो पण तिकडच होता रूम मध्ये आणि ज्याला आणलं तो रूम मध्ये जाऊन झोपला होता. तर ते परत ज्यांनी त्यांनी हल्ला केला तर दोघं भावांना आणलं.
काही अर्धार शस्त्र होते का?
त्यांच्याकडे लोखंडी रॉड होती, ते रॉडनी त्याला हाणलं. एक तर जागेवरच मेला आणि तो म्हणतोय रात्री 10 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत मारत होते, 2-3 वाजेपर्यंत.
जवळजवळ 4 ते
4-5 तास कंटिन्यू मारत होते. आता मी पेशंट बघितलं ना तर त्याच्या अंगावर एवढे वळ आहे ना का ते आपण तो लाल पिला झालेला आहे एकदम.
बरं, आता त्यांचं पोलिसांचं म्हणणं आलंय
आता DYSP Dhole साहेब आलेले, त्यांनी सांगितलं की बाबा मी योग्य ते आता दोन्ही आरोपी ते म्हणले आम्ही अटक करून टाकलेली आहे, पुढची कारवाई आता ते करतात.
नेमका हा वाद कशातून झालाय काय?
काहीच नाही, काहीच नाही. ते वाद जे आहे किरकोळ वाद आहे, पण त्यांनी काय बघितलं काय माहिती, त्याची दाढी जी आहे ते ओढू ओढू जो मयत झालेला आहे ना, ते रात्री तो तर बिचारा रूम मध्येच होता, पण आता जो जखमी झालेला आहे त्यांनी सांगितलं, आता मी जबाब जेव्हा घेत होते तेव्हा तिकडच होतो. त्यांनी काय सांगितलं का बाबा मी 8 वाजता एका मेडिकलमध्ये गेलो कारेगावमध्ये औषध घ्यायला, तर येत असताना 2 जण गाडीवर आले, गाडीचा त्यांचा धक्का लागला, त्याला धक्का लागल्यानंतर त्याच्या पायावरनं गाडी गेली ना, तर ते त्यांची तिथं थोडी बाचाबाची झाली तिकडं, तर त्याला हाणलं तिकडं आणि तो मग घरी गेला. त्याला इथं डोक्याला लागलं, मग टाके वगैरे पडले काहीतरी. घरी गेल्यानंतर मग 10 वाजता ते दोघं परत आले, ज्यांनी हाणलं ना ते दोघं परत आले. परत आल्यानंतर मग ह्याचा भाऊ ज्याचा मर्डर झालाय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.